शुक्रवारी रात्री आलेल्या वादळी पावसाने amravatiमध्ये बरंच नुकसान झालं. मध्यरात्रीची वेळ असल्याने सुदैवाने नागरिक आपापल्या घरी गाढ झोपेत होते. इर्विन चौक येथील मथुरा हॉटेलवरील एलईडी स्क्रीन पडली. सिमेंट बांधकामात असलेल्या मजबूत काँक्रीटचे पोल कोसळले. सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही.
शुक्रवारी बरसलेल्या वादळी पावसाने amravati जिल्ह्यातील अनेक भागामध्ये अनेकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. amravati शहरातील इर्विन चौकामध्ये सुद्धा आपण थेट पोहोचलेलो आहे. आपलं लक्ष जात असेल तर इर्विन चौकामधील असलेल्या बाजूलाच भव्य असं एल ई डी स्क्रीन ते सुद्धा कोसळलंय. कॉन्क्रिटीकरण आणि याचं मलब्यामध्ये मजबूतीकरण केलं असताना सुद्धा जोरदार वादळी पाऊस बरसलाय आणि शुक्रवारच्या रात्री वादळी पावसामुळे हे सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं परिस्थिती विस्कळीत झालेली आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणाची जीवितहानी घडली नाही, नागरिक पळून गेले आणि लक्ष जात असेल तर आपलं एक एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र. तर दुसरीकडे इर्विन चौकातील दुतर्फा असलेले महाकाय वृक्षसुद्धा जमीनदोस्त झालेले आहेत. मनपा प्रशासन सुद्धा आता कामाला लागलेलं आहेत. रस्त्याच्या दुतर्फा.